प्रभू सियावर रामचंद्र की जय, जय श्रीराम जय घोषणांनी परिसर दणाणून सोडला. औचित्य होतं श्रीरामनवमीचं. पूर्व विभागातील श्रीराम मंदिरात गुलालाचा कार्यक्रम आणि पाळणा उत्सव मोठ्या उत्साहात पार पडला.
पूर्व विभाग श्रीराम मंदिर समितीच्या वतीनं श्रीराम मंदिरात श्रीराम जन्मोत्सव आणि कल्याणोत्सव आयोजित करण्यात आला होता. नऊ दिवस प्रभूंची विविध रूपं अवतार साकारण्यात आली होती. शेवटच्या दिवशी श्रीरामनवमी निमित्त प्रभू श्रीरामचंद्रांचा अवतार साकारून पहाटेपासूनच विविध धार्मिक विधी पार पडले. त्यानंतर होम हवन, श्री रामरक्षा स्तोत्रपठण, श्री राम पारायण घेण्यात आलं. दुपारी बारा वाजता श्रींच्या पाळणा उत्सवाची सुरुवात होऊन गुलाल उधळून प्रभू श्रीरामचंद्र की जय, सियावर रामचंद्र की जय अशा घोषणा देण्यात आल्या.
पवन सुत हनुमान की, सियावर रामचंद्र की.
सुहासिनी महिलांनी पाळणागीत गाऊन श्रींना गुलाल वाहिला. दरम्यान श्रींचं दर्शन घेण्यासाठी श्रींच्या गाभाऱ्यात अबालवृद्ध भाविकांची एकच गर्दी झाली होती. धर्मदर्शन रांग आणि अर्चना रांग अशा वेगवेगळ्या रांगा करून भक्तांसाठी मंदिर खुलं करण्यात आलं होतं. यावेळी सारं वातावरण प्रसन्नमय आणि चैतन्यमय झाल्याचं दिसून आलं. तत्पूर्वी उत्सव मूर्तीला अभिषेक करून पुष्पहार अर्पण करण्यात आला.
सालाबादाप्रमाणे सकाळी सुप्रभातम झालेलं आहे आणि बारा वाजता जन्म सोहळा गुलाल कार्यक्रम झालेला आहे. साडेतीन चारला कल्याणोत्सव होणार आहे. पाच नंतर रथोत्सव, नंतर रथ फिरून रोड बसाना उद्योग बँक, कन्ना चौक, परत रोड बसाना चौक, आनंद चौक, असं बालाजी मंदिर असं फिरून राम मंदिरला दहा पर्यंत येतं. त्याप्रमाणे कार्यक्रम आयोजित केलेला आहे.